हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आपण घरच्या घरी कसं प्रीमिक्स तयार करायचं आणि त्यापासून हा आपण बेस तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी आणि छान फुगलेला आहे आणि खूप छान बनतो घरच्या प्रीमिक्समध्ये.
शिजलाय चांगला, पण तरी ठेवू थोड्या वेळ. हां,
तर आता आपण याला आज आयसिंग करणार आहोत.
बंद करू का?
तर मी इथे व्हिप क्रीम घेतलेली आहे आणि बीटरनी तिला असं छान असं व्हिप करून घेते. तर ही क्रीम लवकर मेल्ट होते. केरळमध्ये जास्त गरमी असल्याकारणाने ही क्रीम ना लवकर मेल्ट होते. तर याला व्हिप करायला थोडासा टाईम लागतो किंवा व्हिप केल्याच्या नंतर थोडंसं याला फ्रीझरमध्ये ठेवते, तर छान मग आयसिंग वगैरे होती याची व्यवस्थित. तर छान अशी क्रीम मी व्हिप करून घेते.
येतोय का व्हिडिओमध्ये? साहित्य असलं ना तर माणूस करतो है ना. काय क्रीम दिली फ्रीज मध्ये नाही ठेवली काही नाही. कुठे ठेवली तुलाच माहिती. झाली पाहिजे हो आता. होईल का?
छान अशी क्रीम आपण व्हिप करून घेतली आहे आणि हिला आता फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तोपर्यंत आपण ना ह्या केकच्या लेअरिंग कट करून घेऊयात. तर ह्या केकच्या लेअरिंग ना धाग्याने इझी कट होतात. तर हे बघू शकता आपला अर्धा केजीचा स्पॉन्ज बनवून इथं तयार आहे आणि अर्धा किलो क्रीम म्हणजे 1 केजीचा केक बनवून आपला तयार होतो. तर आधी ना अशा चाकूनी मी याला कडा कट करून घेते. हे बघू शकता तुम्ही, आधी चाकूनी छान अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग त्यात असा धागा घालायचा. हे मी दाखवते तुम्हाला, तुम्ही बघू शकता. मी थोडा, तुम्ही जाड धागाही घेऊ शकता, पण मी आपला जो मिशनीचा धागा असतो ना तो घेतलाय. तर हे बघू शकता, असा दोन्ही बोटात घेऊन याला असं अपोजिट दिशेने फिरवायचं. अगदी इझिली आपली केकची लेअर बनून जाते. हे बघू शकता तुम्ही किती छान अशी एकदम कुठंच कमी जास्त नाही झालं, एकदम सारखी लेअर बनून कापून तयार आहे आपली. तर हे धाग्याने खूप सोपी पद्धत आहे. चाकूनी थोडंसं इकडं जास्त होऊ शकतं किंवा कमी जास्त येऊ शकते, लेअर सारखी नाही येत. तर तुम्ही अशी धाग्यानेही लेअर कट करू शकता. तर आपण याच्या अजून एक लेअर करून घेऊ. याला चाकूने आधी काप देऊन घेऊ आणि मग याची छान अशी धागा घालून याला कट करून घेऊ.
हे बघू शकता, अगदी सोप्या पद्धतीने करू शकता, कारण आपण चाकूने किती वेळ ट्राय केलं ना तरी केकची लेअर खालीवर खालीवर होती किंवा समान होत नाही. तर हे बघा, घरच्या घरच्या साहित्यातून आपण हा प्रीमिक्स बनवून याचा एकदम स्पॉन्जी असा बेस तयार केलेला आहे. याचाही तुम्ही व्हिडिओ बघू शकता, मी आधी अपलोड केलेला आहे. त्यानंतर आपण याला आता आयसिंग करून घेऊयात. त्यासाठी मी इथं शुगर सिरप करून घेतलं आहे, म्हणजे साखरेचं पाणी. तर हे आता ना आपण टाकून घेऊयात थोडं थोडं करून, कारण ना मग आपला केक एकदम असा ओलसर आणि छान लागतो खायला. तर हे बघू शकता, सगळीकडून आधी शुगर सिरप आपण छानपैकी लावून घेऊयात. त्यानंतर जी फ्रीजमध्ये क्रीम ठेवली होती ती पण घेऊ आपण काढून, ती छान सेट झाली असन. इथं लवकर क्रीम मेल्ट होते. तर मी दोन प्रकारे तुम्हाला आयसिंग करायचं शिकवते. एक म्हणजे आपण पायपिंग बॅगमध्ये घेऊन करू शकतो कोणाच्या साहाय्याने, जे बिगिनियर असते ते, आणि मी तर डायरेक्ट स्पॅच्युल्यानेच करते. तर पायपिंग बॅगमध्ये घेऊनही आपण बघू शकता, मी पायपिंग बॅगमध्ये छान अशी क्रीम भरून घेते.
मला तर नाटकच राहिलो याच्यावर. तिथं दिलं ना बस खाली बस, इथं बस, इथं बस, इथं बस लागलं
आणि असं गोल गोल करून तुम्ही याला क्रीम लावून घेऊ शकता. याने एकसारखी क्रीम ही लागली जाते. आणि दुसरी पद्धत म्हणजे डायरेक्ट स्पॅच्युल्याने तुम्ही याला क्रीम लावून घेऊ शकता. तुम्हाला जसं सोपं पडेल तसं करू शकता, पण मी ना आता स्पॅच्युल्याने, हे बघू शकता, स्पॅच्युल्याने क्रीम अशी लावून घेते सगळीकडं, कारण ही क्रीम ना लवकर बाहेर ठेवली तर लगेच मेल्ट होते. छान अशी लावून घेतली. याच्यावर ना आपण डार्क कंपाऊंड चॉकलेटचे तुकडे टाकलेत छोटे छोटे करून. तुम्ही तुमच्याकडं चॉको चिप्स असले तेही टाकू शकता. हे बघू शकता, आता दुसरी लेअर घेऊन शुगर सिरप लावून परत त्यावर क्रीमचा लेअर लावून घेतलेली आहे. ही क्रीम एवढी हार्ड होत नाही, याला खूप बीट केलं आहे मी, पण ती काय हार्ड होत नाही आहे. बीटरनी खूप वेळ क्रीम फेटून घेतली आहे, पण केरळमध्ये ना खूप गरमी असल्याकारणाने ही क्रीम लवकर मेल्ट होते, त्यामुळे याला फ्रीजरमध्ये ठेवावं लागतं आणि जेव्हा आपण आयसिंग करतो ना तेव्हाच घ्यावं लागतं. आणि हा केक ना खूप अर्जंट बनवायचा होता, त्यामुळे मी जास्त वेळ फ्रीजमध्ये ठेवला नाही. केक झाल्याच्या नंतर मग सेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवून दिला. हे बघू शकता, परत आता मी याला आपण शुगर सिरपची छान अशी परत लेअर लावून घेऊयात आणि छान सगळीकडे लागला गेला पाहिजे.
हे बघा, आपलं सगळीकडे आता छान असं लावून झालं आहे आणि आता परत याच्यावर आपल्याला क्रीम टाकायची आणि छान असे आता प्रॉपर आयसिंग करून घ्यायची आहे सगळी बाजूने. मी असा छान स्पॅच्युला घेतला आहे, त्याने असं छानपैकी क्रीम लावून घेते सगळीकडं. थोडी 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 क्रीम घेऊन प्रॉपर याची आयसिंग करून घ्यायची आपल्याला. मस्त सगळीकडून क्रीम लागली गेली पाहिजे. मी यात स्पॅच्युलाचाच वापर केला आहे केकला पूर्ण फिनिशिंग देण्यासाठी. तुम्ही स्कॅपरचा पण यूज करू शकता, त्याने अजून छान फिनिशिंग केकला येऊ शकते. पण आपल्याला ब्लॅक फॉरेस्ट केक बनवायचा आहे, त्याला काही एवढी फिनिशिंगची गरज नसते, कारण आपण ना त्याला कडानी असं डेकोरेट करणार आहोत, त्यामुळं पण छानपैकी फिनिशिंग देऊन घेतली आहे मी याला. छान वाटतो अजून आपला केक. हे बघू शकता, मस्त अशी छान फिनिशिंग देऊन घेतली आहे आणि याला थोड्या वेळ आपण फ्रीजमध्ये सेट करायलाही ठेवू शकतो, याने अजून छान सेट होतो. तर हे बघू शकता आपला केक. मी इथं चॉकलेट कट करून किसून याच्यावर मस्त डेकोरेट केलं, याला डिझायनिंग दिली आहे. तो व्हिडिओ मिस झाला. तर तुम्हाला माझा केक कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.